ढोलाचा आवाज निघावा, खडकाचं मदान व्हावं, काट्याचं पीठ व्हावं,
गंगाला दुरुला जात होता, भूमी हात होतो, कैलास करत होतो, पाऊस आता येतो का मग येतो अशा टायमावर.
पृथ्वी डळमळावी, शेषा या शेषाची मुंडका हलावं, पृथ्वी हलावी, समुद्राला तर थरकाप सुटावा.
ही दंड तलवार कुठे गेले या?
शिरड्याना आणि हुलजंती दोन गावच्या मधाला.
माळा त्याला बोललेली गोष्ट बाबा आरोप झाला होता भिजगुन तिला डागडून काढत होता. माळा पाजिताना त्या घागरीमध्ये निर्जीव कापराच्या घागरी अमृत सहित त्याच्यात भरली आलं.
बाबा लय कच्चून पायलीचा बोजा सहज आपण हातात घेऊन जावावा, ते पायलीचा बोजा या सुनांच्या डोईवर एक पोत्याच्या बोजासारखा वाटायला सुरू झाली आलं.
हा नूरकुमेला कंठ सुकला, ध्याया कृष्ण व्हायला लागली, पाय उचलना.
भगवंता काय वाईट टाइम आणलाच या घडीला.
हा म्हणून एक त्या सुना माघारी एक गोपरगुंडा अंतर शिवस्थान मोहरत चालले आणि मायन बुळापानं काय केलंय?
काय केलो?
दोन गावच्या शिवाला दोन गावच्या शिवाला शिवल्या बाजूला दंडर उभा केलाया, दंडर उभा केलाया.
आणि
बाबाला त्या बोलत बाया सांगत बाबा मिळत भावाला वाजयावे कवगी देण्यावे लांब राहिल्या मागवे माझ्या मुला पाव्या लावणे तुम्ही कुकावा.